मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये तेरा बोकड आणि एक पाटा आहे विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हे तीन बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये एकूण तेरा बोकड आहेत. तेरा मधला एक बोकड चार दात झालेला आहे, कशी केलेला. अजून हे तीन बोकड पहा आणि बारा बोकड दोन दात आणि काही आदंत आहेत. बारा मधले काही दोन दात झालेले, काही आदंत आणि एक बोकड कशी केलेला आहे, चार दात झालेला. असे एकूण तेरा बोकड आणि एक पाटा आहे. हे पहा, हे अजून तीन बोकड प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. यानंतर हे अजून तीन बोकड पहा. असे तेरा बोकड आणि एक पाटा आहे मित्रांनो. बारा बोकड दोन दात, काही आदंत आणि एक कशी केलेला आहे बोकड. आणि ही पहा, ही पाट डावीकडची आणि उजवीकडचा हा एक बोकड. असे एकूण तेरा बोकड आणि एक पाट. मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच साठ झिरो नऊ. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायची असल्यास. आणि किंमत मित्रांनो दहा हजार ते पंधरा हजार रुपयापर्यंत पर नगापर्यंत होईल. धन्यवाद.